देणगी बऱ्याच ठिकाणी देणगी स्वीकारली जाते. देणगीदारांची आकडेवारी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एक ते सव्वा कोटीचा आकडा जो आहे तो कालपर्यंत गेला होता, मात्र आणखीन देखील देणगी चालूच आहे. आणि इथं जरी व्हेज भाजी जरी बनत असली मात्र भाकरी जे इथून शंभर किलोमीटर अंतरावरची जे काही गावं आहेत त्या गावामधून वेगवेगळ्या भाकरी ज्या आहेत ते गावामधून येत असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्यामध्ये ज्वारीची भाकर असेल, बाजरीची भाकर असेल आणि काही शेतकरी आहेत ते कांदा देत आहेत, काही घरची लोणची देत आहेत. एक वेगळा मनमुराद आनंद जो आहे तो या नारळी सप्त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जेवढे अपडेट्स आपण दाखवताल तेवढे अपडेट्स आपल्यासाठी कमीच म्हणावे लागतील. आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणचे आपण अपडेट्स दाखवल्याच्या नंतर राक्षस भुवन या ठिकाणचे देखील अपडेट्स आपण नारळी सप्त्याचे देण्याचं काम करणार आहोत. कॅमेरामॅन सो सूर्य या बीड, शिरूर, पिंपळ.